अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व दिले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावरती दत्ता दत्तांचा जन्म झाला म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करण्यात येतो. या महिन्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेशांचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. यंदा मार्गशीर्ष पौर्णिमा किंवा दत्त पौर्णिमा ही चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे. आणि म्हणूनच चौदा आणि पंधरा या दोन्हीही दिवशी दत्त जयंती सर्वत्र साजरी केली जाणार आहे. दत्तात्रेय हा शब्द दत्त आणि अत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. दत्तांचा अवतार अर्थ बघा, दत्तांचा अर्थ म्हणजेच काय, आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो. आणि अत्रेय म्हणजे अत्रेय ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्रेय ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूंचा अवतार आहेत असाच बोध होतो. दत्त जयंतीला सात दिवसांचे गुरुचरित्राचे पारायण देखील केले जाते. याला गुरुचरित्र सप्ताह असे देखील म्हटले जाते. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतेनुसार श्री दत्तात्रेयांसह लक्ष्मीनारायणांची पूजा केली जाते. असं केल्याने धनसंपत्तीमध्ये वाढ होते. दत्तात्रेयांचा मंत्र जप केल्याने पुण्य लाभते. त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते आणि म्हणूनच या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी घरामध्ये काही सेवा व उपाय केल्याने त्याचे आपल्याला अत्यंत पटीने फळ मिळत असते. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाचा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि आपल्या कुटुंबाची, घराची भरभरून प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. आज पौर्णिमेला हा जो उपाय करायचा आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. त्या वेळेमध्ये जर शक्य नसेल तर रात्री अकरापर्यंत तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. कारण जेव्हा आपण आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते बघा, त्यावेळी आपली प्रत्येक कामं बिघडायला लागतात, आपल्या प्रगतीच्या मार्गात अडथळे येतात. नकारात्मक ऊर्जेचा संचार असलेल्या घराला आर्थिक तंगींचा सामना करावा लागतो. अशा घरामध्ये कधीच पैसा जो आहे तर तो टिकत नाही.
कधी कधी जन्मकुंडलीतील राहू केतूच्या स्थितीमुळे देखील आपल्याला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आयुष्य जगण्यासाठी पैसा हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. पैसा कमवण्यासाठी मनुष्यांजवळ चांगले कौशल्य असायला हवे आणि खूप मेहनत देखील करावी लागते. जेव्हा पैसा विपुल प्राणा प्रमाणामध्ये असतो तेव्हाच तो स्वप्न साकारण्यामध्ये मदत करत असतो. जेव्हा पैसा कमी असतो तेव्हा आर्थिक आव्हाने जी आहेत ना तर ती आपल्यासमोर उभी राहतात. आर्थिक समस्या बघा कोणालाही येऊ शकतात. या वेगवेगळ्या कारणामुळे उद्भवू शकतात, जसं की नोकरी गमावणे, कर्ज अचानकपणे होणे, औषधोपचारावरती होणारा खर्च, व्यवसायामध्ये होणारे नुकसान इत्यादी समस्या या नेहमीच आपल्या घरामध्ये चिंता आणि आपल्या नातेसंबंधांमध्ये समस्या, ताणतणाव आणि आरोग्य बिघडणे इत्यादीशी संबंधित असतात. त्याचबरोबर या पैशांमुळेच आपल्या घरामध्ये सतत बघा बऱ्याचदा वादविवाद, भांडण, कलह होत असतात आणि काही घरामध्ये काही सुरळीत असतं, पैसाही मुबलक असतो, पण त्यांच्या घरामध्ये असलेल्या वास्तुदोषामुळे, त्यांना असलेल्या दोषामुळे किंवा घरातील नकारात्मकतेमुळे त्यांच्या घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होत असतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरामध्ये आहे ना आजारपण वाढलेले असतात. लहान मुलं सतत किरकिर करत असतात. मोठी मुलं असतील तर ते व्यवस्थितपणे खात नाहीत, पित नाहीत, हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. अशा एक ना अनेक समस्या आपल्याला प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये येत असतात आणि त्या दूर करण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. पण आपल्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळावी म्हणून काही विशिष्ट तिथींवरती केलेल्या उपायांचा आपल्याला निश्चितच लाभ होत असतो. आणि ही मार्गशीर्ष पौर्णिमा वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे आणि अतिशय शुभ तिथी ही आहे. दत्तात्रय महाराजांचा जन्मदिवस आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा जयंती आणि या महिन्यामध्ये येणारी प्रत्येक पौर्णिमेची तिथी ही लक्ष्मीनारायणांना समर्पित असते. त्यामुळे या शुभ तिथींवरती केलेल्या या उपायामुळे तुमच्या घरामध्ये असलेले सर्व दोष नाहीसे होतात आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यास मदत होते. बघा, मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते की बघा, लक्ष्मी ही पैशांच्या स्वरूपातच फक्त येत नाही, तर ती सुख, शांती आणि समाधानाच्या स्वरूपात सुद्धा असते. आपल्या घरामध्ये ती या पद्धतीने देखील नांदत असते. ज्यावेळेस बघा आपल्या मूल मूलभूत गरजा भागून घरामध्ये थोडाफार पैसा शिल्लक राहतो, याचा अर्थ तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. आणि ज्यावेळेस पैसा टिकत नाही त्यावेळेस लक्ष्मी अस्थिर असते. आणि बघा, लक्ष्मीला देवी लक्ष्मी ही ना चंचल आहे आणि त्या दे देवी लक्ष्मीला आपल्या घरामध्ये जर आपल्याला टिकून ठेवायचं असेल तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदवायची असेल तर हा उपाय आपल्याला नक्कीच करायचा आहे. या उपायासाठी काय करायचे, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी आपल्याला घराची स्वच्छता आधी करून घ्यायची आहे, कारण दिवे लागण्यानंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही. त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हा उपाय करण्यापूर्वी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर पौर्णिमा असल्याने तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप देवघरासमोर लावायची आहे. आसन ठेवायचं आहे. आसनावरती बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय जमिनीवरती उभं राहून किंवा बसून करायचं नाही, कारण असं केल्याने केलेली सेवा ही पृथ्वीला जाऊन मिळत असते. आता या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर छोटी छोटीशी पणती घेतली तरी देखील चालेल आणि त्या पणतीच्या खाली एखादी प्लेट घ्यायची आहे, कारण ती पणती कापूर जाळल्यामुळे गरम होऊ शकते, त्यामुळे ही प्लेट घ्यायची आहे. मातीची पणती ठेवायची आहे ती आणि मातीचं भांडं घेतलं असेल तर प्लेट घेण्याची आवश्यकता नाही. आता सर्वप्रथम आपल्याला थोड्याशा त्याच्यामध्ये अखंड अक्षता म्हणजेच तांदूळ पसरवून घ्यायचे आहेत. तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक आहेत आणि देवी लक्ष्मी ही तांदळावरतीच विराजमान असते, म्हणून आपल्याला थोडे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ चांगले पसरवून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर ठेवला तरी देखील चालेल. आता या पाच कापराच्या वड्या घेतल्यानंतर आपल्याला कापूर प्रज्वलित करण्याच्या अगोदर लक्ष्मी प्राप्तीसाठी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील आपल्याला लावायचा आहे किंवा निरंजन देखील तुम्ही लावू शकता किंवा मातीची पणती लावू शकता. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये फुलवात लावून जे आहे तर दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावताना तुम्हाला ह्या दिव्याला तो जे टोक आहे फुलवातीचं त्याला तुम्हाला कुंकवाने थोडंसं लाल करून घ्यायचं आहे. थोड्याशा अक्षता घ्यायच्या, त्याच्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिवामध्ये दोन अखंड फूल असलेल्या लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला या कापुरासोबतच जी वस्तू जाळायची आहे त्यासाठी चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबातील प्रत्येकांच्या सदस्यावरून थोडी थोडी उतरवून घ्यायची आहे आणि उतरवून घेत असताना प्रत्येकासाठी वेगवेगळी मोहरी वापरायची आहे. पहिल्या व्यक्तीवरून उतरवून घेतल्यानंतर ती एका प्लेटमध्ये जमा करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीवरून उतरवून घ्यायची आहे. असं करत करत आपल्या कुटुंबामध्ये जितके सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्यांवरून ही सात सात वेळा उतरवून घ्यायची आहे. यासोबतच आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापुरामध्ये उतरवून घेतलेली मोहरी टाकायची आहे. यासोबतच दोन फूल असलेल्या लवंगा देखील घ्यायच्या आहेत. यामध्ये त्या टाकायच्या आहेत आणि कापूर जाळत असताना ते मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. किंवा मग तुम्ही दत्तात्रय महाराजांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत तो सुद्धा तुम्हाला हे मातीचं भांडं जे आहे तर ते सर्वत्र तुम्हाला फिरवायचं आहे. आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे भांडं फिरवायचं आहे. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या दरवाजे उघड्या ठेवायला पाहिजेत. त्यानंतर आपल्याला हे जे मातीचं भांडं आहे ते आपल्या घराच्या बाहेर उंबरठ्यावरती किंवा उंबरठ्याच्या बाहेर ठेवून द्यायचं आहे. जे म बघा आपल्या घरातील दोष असतील, अडचणी असतील, आपल्या भोवती असलेली निगेटिव्हिटी असेल ती पिवळी मोहरी शोषून घेते. त्याचबरोबर कापराच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. कापूर घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवतो. म्हणूनच आपल्याला कापुरासोबत लवंग आणि पिवळी मोहरी जी आहे तर त्या जाळायच्या आहेत. या सर्व वस्तू जळून गेल्यानंतर ज्यावेळेस त्याच्यामध्ये राख तयार होईल ती राख आपल्याला घरात आणायची नाही, तर ती राख आपल्याला मातीच्या भांड्यामध्ये असलेली त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ती एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्ही टाकून देऊ शकता किंवा तुम्ही घराच्या बाहेर एखादी डस्टबिन असेल तर त्या डस्टबिनमध्ये देखील तुम्ही हे राख टाकून द्यायची आहे. त्याचबरोबर दोन भीमसेनी कापराच्या वड्या आणि चिमूटभर पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे. आणि स्वयंपाकघर बघा, रात्री आपलं स्व स्व स्वयंपाकघर स्वच्छ केल्यानंतर तिथे एका मातीच्या पणतीमध्ये या दोन्ही वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. असं केल्याने स्वयंपाकघरामध्ये जर काही दोष असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होतात. बऱ्याचशा स्त्रियांना बघा स्वयंपाकाचा कंटाळा येतो, न करत असताना त्यांना नकारात्मकता जाणवत असते, नैराश्य आल्यासारखं वाटत असतं. ही जी नकारात्मकता आपल्या स्वयंपाकघरामध्ये आहे त्यामुळे अशा समस्या आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. हा उपाय केल्याने स्वयंपाकघरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि देवी अन्नपूर्णेची कृपा आपल्याला लाभत असते. कारण आज मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णेची जयंती देखील आपण साजरी करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.